ही सुरमई आहे.
हाँ, दो है खाली, 250 का एक।
कशी दिली बोलतात? हा,
250 एक.
ये गिल्ला नहीं मिलेगा, 1 किलो आधा किलो।
सुकी मच्छी आहे पूर्ण.
हाँ हाँ,
ही कशी करायची आमटी?
बांगड़ा कैसा बनाता है?
बस सब्जी भाजतो ना,
बांगडा भाजून.
भाजून आम्ही भाज.
भाजून.
हाँ, अच्छा रहता है।
हे खराट मिठा आहे.
250 महाग बोलताय तुम्ही.
ये मिलता नहीं है।
महाग बोलताय.
नहीं मिलता नहीं काय भैया,
दो पीस लाया, झूठ नहीं बोलता, कोई लाता है।
150 रुपये द्या, 150 रुपये.
कोई नहीं लाता है तो क्या पता.
200 रुपया दे दो भी ले जाओ, अभी जान 200 दे दो ले जाओ।
हा,
हाँ, अभी खरीद लो।
किती?
150.
200 महंगा है वो, 200 दे दो।
<laughs>
पहली बार लाया है, झूठ
नाही नाही, 150
150,
नहीं,
बराबर आहे काका, 150 बरोबर.
150.
पहली बार लाया है।
हाँ,
150 घ्या. अजून दाखवा काय काय आहे. अजून पण सुकी मच्छी आहे, वाकटे आहे इकडे.
बोंबील जाडे आहेत ना?
60 60 वाला, 60 60।
हे कसे आहेत काका?
हे 60 रुपयाला.
60 रुपये.
एक चाहिए, दो चाहिए?
आणि हे चेवणा आहे का?
ये चिंगनी है।
हा कसा वाटा?
टेंगनी है टेंगनी.
अच्छा, कसं आहे वाटा?
ये 50।
कसा वाटा दिया भैया?
50ला.
हा 50.
अरे ज़्यादा देगा, आपको मालूम है ना।
नाही, नका नका नका.
अरे आप देख लो, आपको कभी कम देगा।
देख रही है. खाली हे घेते, एक
सुरमई घेतो मग, सुरमई घेतो.
ले लो गीला मच्छी, गीला मच्छी, गीला मच्छी नहीं मिलता है।
सुरमई घेते, कारण नाही कधी बघितलेली खाऊन. आता बघूया आपण.
देखो
उद्या मला एक तुकडा भात.
उद्या कोणवार आहे?
काकी पण आहे तिकडे.
बुधवार आहे.
बुधवार आहे. हा, त्या आताच गिराईक आम्हाला भेटले.
हा.
<laughs>
ये देखो,
सांगताय त्या.
थांबा काका ती. हा
चाहिए ना ये
हे थांबा,
ए भाई, यायचं सांबार चांगलं व्हायल.
हे कितीला बोलता?
दो ले लो, 120 होता है संभर।
हा,
नको, तुम्ही 50ला हे मला द्या. हे
अरे दो ले लो, अच्छा है, मच्छी नहीं आता है।
नाही नको, मच्छी परत खायला एवढं महाग.
60 रुपये बोलताय.
आणलेले आहे काका, गावावरून पण आम्ही आणलंय.
वागती वागती नाही यंदा जास्त गावाला भेटलीच नाही मच्छी. म्हणजे
दे दो
हे कितीला?
वागती नाही वागती.
तर घेते
60 रुपये बोलते काका, कमी करा जरा.
बस, एक ही है बस।
एक इकडे सुरमई घेतले आणि एक वाकटी घेतली.
सुरमई सुकी, ही भाजून खायची. बघूया ट्राय करून कशी.
सुरमई नहीं मिलता है, दो पीस लाया है।
आमच्या इथे ना म्हणजे संध्याकाळी पण काका येतात, सकाळी म्हणजे मच्छी घेऊन येतात आणि
सकाळी ताजी मच्छी आणतात ना, संध्याकाळी सुकी मच्छी.
मच्छी तो अभी कल से बंद हो गए।
हा.
150 रुपये, 150 रुपयाला दिली आता.
आमच्या सुरमई आहे, सुरमई
हो,
सुकी सुरमई.
सुकी.
हे सुकी सुरमई खारवलेली.
कुणाला
150, 200 250 सांगत, आता 150 रुपयाला घेतले आहे.
एक घेतली, बघू आता टेस्ट करून. काकी पण आले इथे,
दे बस एक ही।
अजून एक आहे आता.
हे काय घेते राखी बाई?
बघ सफेद सफेद दिसते
नाही, कोण खाणार आहे?
बघू टेस्ट करून.
का?
आम्ही पहिल्यांदाच
नाही.
भाजून.
घेतलंय. सुरमई घेताय काय काका तुम्ही पण? सुरमई घेताय?
म्हटलं कसे आहे?
बघा आमची पण कटिंग करून घेतोय. हे ते काकांची, काकांनी कट करून घेतलेली आहे.
तिथे नाही पिशवी असते तर दुसरं
मांजर पण आले ते बघा तिकडे.
ती पण कठीण करायला लागली. उद्या असलं तर घेऊन येते, सांगू काय आणायला?
कल लेके आएगा भैया.
कल नहीं लाए,
तो कल परसों
वो कभी मिलेगा तो लाएंगे।
तर मंडळी इकडे बघताय, आज आपण मच्छीवाल्याकडून मस्तपैकी सुरमई घेतलेली आहे आणि ही ड्राय सुकी पूर्ण सुरमई आहे आणि आपल्याला छान मिळाली ना ही.
हा, बरी म्हणजे भेटली.
हा
ते कसं आम्ही नेहमी घेतो ना त्यांच्याकडून, मग आम्हाला बरी दिली त्यांनी.
हो. कितीला दिली ती?
150 रुपयाला एक दिली.
150 रुपयाला आपल्याला मस्त मोठी सुरमई मिळाली.
हा ना, बाजूवाले ना आपण म्हणजे अशी जोडी घेतली दोघांनी 300 रुपयाची, 150-150 रुपयाला एक भेटली.
हा, दोनच होत्या सुरमई पण संपून गेल्या त्याच्या आणि मोठ्या होत्या.
हो.
आणि ही कशी खारवलेली सुरमई आहे. तर आई मग ह्याचा आज काय बनवणार आहेस तू?
आज आपण ना तपतपीत असा बनवूया, मीडियम.
म्हणजे मीडियम लेवलचा सार.
हा, मीडियम सार.
आणि
आणि अर्धी भाजून पण खाऊया, कारण भाजून पण ही मच्छी ना भारी लागते.
अच्छा
आम्हाला कशी सवय आहे मच्छी भाजून खायची गावाला.
हो. आणि म्हणजे आता कसं ना पावसाळा चालू आहे, तर पावसाळ्यामध्ये कशी मच्छी पण मिळत नाही, त्याच्यामुळे कधी पण आमच्या इथे मच्छीवाला आला ना की प्रत्येक जण आमच्या साडीतील सर्व माणसं घेतात ना.
हा, सुकी मच्छी मग घेतात. ओली नाही भेटली आता कशी फ्रेश मच्छी तर भेटत नाही पावसाळ्यात, मग कशी सुकी मच्छी घेतो आम्ही.
हा हो. आणि त्याचा छान म्हणजे सार सुका वगैरे छान होतो. आणि मंडळी ही ना पूर्ण कशी सुकी मच्छी आहे आणि सुकी मच्छी कशी बनवतात त्याची पण आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवलाय ना.
हो, व्हिडिओ सेपरेट बनवलेली आहे.
हा, म्हणजे आपण कोळीवाड्यामध्ये, आमच्या गावाला कोळीवाडा आहे दालदोवाडी, तर तिकडे पूर्ण सर्व दालदी लोक राहतात आणि त्यांचा धंदा कसा पूर्ण मच्छी मारायचा ना.
हो, मग कशी जास्त प्रमाणात मच्छी आली ना की ती स्टोअर करून ठेवतात मग.
हा, आता कसं प्रत्येक टायमाला एवढी भरपूर मच्छी विकली जात नाही ना.
हो, अशीच राहते. मग काय करतात ती लोक, अशी मीठ भरपूर टाकून ती तुम्हाला दाखवलेली आहे बघा, ती सुकवून ठेवतात, म्हणजे ती पावसाळ्याला कशी विक्री केली जाते.
हा, आणि जर तुम्हाला ती व्हिडिओ पाहायची असेल ना तर डिस्क्रिप्शन मध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देतो, तर तुम्ही पाहू शकता की सुकी मच्छी कशा प्रकारे बनवली जाते. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे सुकी मच्छी आपण दाखवलेले आहेत ना.
हो, भरपूर आम्ही दाखवलेले आहोत.
हा, म्हणजे सोडे कसे बनवले जातात, बगे आहेत, हा वाकटी आहेत आणि वेगवेगळी सुक्या म्हणजे मच्छी पण आहेत.
कशी वाकट्या, चिरलेली मच्छी भेटते ती ढोम्याची.
हा हा, बारीक सुकटा आहेत, कर्दी आहेत, तर ते सर्व कशा प्रकारे बनवले जातात त्याची पण आपण व्हिडिओ बनवलेली आहे. तर ह्या व्हिडिओच्या नंतर तुम्ही ती व्हिडिओ पाहू शकता. तर आता आपण हे बनवायला सुरुवात करतोय. आपल्याला सार आणि ह्याचा मस्तपैकी भाजून बनवायचा आहे. मंडळी मच्छीवाल्यांनी ना हे आपल्याला कटिंग करून दिलीच होती, पण त्यांनी कशी जाडी मोठी कट केली होती, तर आपण हा
बघा, मोठेले पीस ठेवले नाहीत ते आपण ना मीडियम छोटे करूया.
ते सर्व कटिंग करून घेतोय. आपल्याला सारला पाहिजे ना तशा प्रकारे आपण स्वतः कटिंग करून घेऊ शकतो.
एवढले पीस करायचे आपल्याला.
हा बघा, एवढ्या लेवलचे पीस केले ना तर मस्त खायला बरे पडतात आपल्याला.
आणि आम्ही ना मंडळी भाजण्यासाठी अशी अलगशी सुरमई थोडीशी काढून ठेवलेली आहे. ही फक्त आता रस्स्यासाठी आपण कटिंग करून घेतोय. इकडे ना आपण सुरमई साफ करण्यासाठी थोडासा कोमट पाणी केलेलं आहे. आता आपण मच्छीमध्ये हा कोमट पाणी घालून घेतोय. आपल्याला ना पाणी जास्त गरम नाही करायचंय, कोमटच ठेवायचं आहे. नंतर कशा त्या बग्या सुटतात, म्हणजे भुसभुशीत होतात ना, विरघळण्याची शक्यता असते.
हो, म्हणूनच ना कोमटच पाणी ओतायचं आहे आपल्याला.
हा,
कोमटच पाण्यात साफ करून घ्यायच्या.
आता किती मिनिटं तरी आपल्याला ठेवायचंय?
5 मिनटं म्हणजे आपल्याला थोडा टाइम ठेवायचा आहे.
हा, 5 मिनिटं ठेवायचं आहे. आणि मंडळी ह्या कशा पूर्ण खाऱ्या असतात ना मच्छी, त्याच्यामुळे थोडासा ह्याच्यामधला मीठ पण कमी होतो ना.
हां, पाण्यात टाकलं की मीठ पण कमी होतं.
हा.
तरी पण मीठ नंतर टाकायची जरूर नाही ह्याच्यात लागत, कारण पुऱ्या ह्या मिठातच असतात ना.
तर आपल्याला रेसिपी बनवताना अजिबात मिठाचा वापर करायचा नाही ना.
नाही, खारटच असतात त्या.
आता हे 5 मिनिटं आपण थोडा टाइम भिजत ठेवूया ना. इकडे आपण ना आलं लसूण पेस्ट सुद्धा बनवतोय. तर 6-7 लसणीच्या पाकळ्या घेतल्यात आणि आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता कुटणीमध्ये ना आपण सर्व बारीक करून घेतोय व्यवस्थित. याची मस्त अशी पेस्ट बनवून घ्यायची. इकडे आपले 5 मिनिटं कंप्लीट झालेले आहेत आणि मच्छी ना छान म्हणजे फुगलेली आहे ना ही.
हो, चांगले आता सॉफ्ट एकदम झाले आहे. ही बघा, ताजी मच्छी असते ना तशीच.
हा, एकदम छान म्हणजे कोमट पाण्यामध्ये ठेवली होती ना, ती व्यवस्थित फुगून साफ झालेली आहे ती. आणि मंडळी इकडे ना आता आपण सर्व सामग्री सुद्धा घेतलेली आहे, सर्व गोष्टी रेडी केलेल्या आहेत फोडणी देण्यासाठी. तर याच्यामध्ये काय काय घेतलंय?
मी इथे आला लसूणची पेस्ट घेतलेली आहे. इथे कढीपत्ता घेतलेला आहे.
हा.
इथे एक टमाटर, 2 कांदे बारीक चिरून घेतलेत आणि हा वांगाही घेतलेला आहे.
हे पण पाण्यामध्ये ठेवलंय, त्याच्यामुळे कसा काळा पडत नाही. तर ह्या गोष्टी आपल्याला सर्व फोडणीसाठी लागणार आहेत आणि वरतून आपल्याला वांगी घालायची आहे. तर मंडळी आज ना मस्तपैकी सार आपण कढईमध्ये बनवणार आहोत. तर कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं, छान तेल तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आता ना आपण कांदा घालून घेतोय आणि फोडणी द्यायला सुरुवात करतोय. 2 आपण कांदे कापले होते ते घालून घेतलेले आहेत. व्यवस्थित परतावून घेतोय. कढीपत्ता घालून घेतोय. तर इकडे ना आता आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेतोय. म्हणजे याच्यामध्ये आपण मिरची घातलेली नाही आहे, आम्ही कसं मीडियम लेवलचा तिखट खातो. तर तुम्हाला थोडंसं तिखट जास्त हवा असेल ना, त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची तुम्ही कटिंग करून घालू शकता. आता सर्व गोष्टी मस्त परतावून झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेतोय.
इकडे आपण ना इकडे थोड्याशा सर्व गोष्टी स्मॅश करून घेतोय, म्हणजे आपला रस्सा एकदम ज्युसी बनेल. हा बघा, व्यवस्थित बारीक करून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण हा आपला घरगुती मसाला घातलेला आहे. 2 चमच आपल्याला मसाला घालायचा आहे. इकडे 1 चमच हळद. आता याच्यामध्ये वांगा घालून घेतोय. मंडळी, स्पेशली जर तुम्ही सुकी मच्छी बनवत असाल ना तर याच्यामध्ये वांगा कंपल्सरी घालायचा, कारण वांग्यामुळे ना आपला जो सार असतो तो एकदम घटमटीत आणि छान होतो. आता इकडे आपण सुरमईचे पीस घालून घेतोय, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आपला कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट ना मस्त परतवून घेतला होता, त्याच्यामुळे ग्रेव्ही छान झाली एकदम. तर इकडे आपण आता कोकमाची उसरी घालून घेतोय. ही कशी आपण गावावरून स्पेशल कोकमाची उसरी बनवून आणली होती, तर तीच घालून घेतलेली आहे. ह्याच्या जागी ना तुम्ही इमली सुद्धा घालू शकता किंवा आंब्याची उसरी असेल, आमसूल असेल ती सुद्धा घातली तरी चालेल. त्याच्यामध्ये पाणी घालून घेतोय, व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचंय. तर इकडे बघताय आपण ह्याच्यामध्ये सर्व गोष्टी घालून झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ नाही घालायचं आहे. ही कशी खारी मच्छी आहे ना, त्याच्यामध्ये मीठ घालण्याची गरज नाही. तर आता आपण ह्याला शिजायला ठेवतोय. तर इकडे बघताय आपल्या रस्स्याला मस्त कळ आलेला आहे. तर आता ना आपल्याला गॅस थोडीशी कमी करायची आहे बघा, आणि याच्यावर झाकण लावून थोडा टाइम ठेवायचं आहे. अर्धच झाकण लावायचं आहे आणि असंच शिजायला ठेवायचं आहे. तर इकडे बघताय मस्त आपला रस्सा शिजलेला आहे. वरतून कोथिंबीर घालून घेतोय. तर इकडे ना आपण ही थोडीशी सुरमई भाजण्यासाठी काढून ठेवली होती, तर आता भाजायला घेतोय. आणि हे आपण मस्त बांगड वगैरे पण भाजून खातो ना.
हो, आम्हाला कशी सवय आहे खारवलेला बांगडा, परत ही सुकटं बग्याची पण सुकटं भाजून खातो, चिरलेली पण असतात ती पण आम्ही गावावरून आणतो, पण यावर्षी नाही भेटली.
हा हा, म्हणजे गावाला घेतली होती पण ती तिकडेच संपली ना.
ती पण मस्त लय लागतात चांगले. हो, आणि ह्यावर्षी सुकटं कमी आली म्हणून ती आम्हाला घ्यायलाच नाही भेटली, आलीच नाही नंतर.
हा, पण भारी ना, चटणी बरोबर तर मस्तच लागतात.
हां, चटणी नाही भाजलेली अशी सुकटं खायला लय भारी मजा येते.
हा, आता आपण सुरमई भाजायला सुरुवात करतोय. ही ना पूर्ण अशी धुवून घेतलेली आहे बघताय. तर इकडे ना आपण आता भाजायला ही एक जाळी घेतलेली आहे. जाळीवरती म्हणजे व्यवस्थित भाजता येतात. आता वरती घालून घेतोय.
आणि ना आधी आपण भाजताना ना कमी गॅसच करायची, नाही तर तो एकदम फास्ट केली ना तर चिपकते खाली त्या जाळीला, म्हणून कमी गॅसवर करून त्याला आधी सुकवायची जरा आणि नंतर फास्ट करायची.
पहिल्यांदा गॅस कमी करून म्हणजे आपल्याला पाणी पूर्ण सुकवायचं आहे, त्याच्यानंतर मग गॅस फास्ट करून तुम्ही भाजू शकता.
यांना जरा भाजायला ना टाइम लागतो, व्यवस्थित चांगली भाजून घ्यायची, कच्ची नाही ठेवायची. असा
तर इकडे ना एक बाजू मस्त शेकलेली आहे, पलटी फिरवून घेतोय. हा मस्त एकदम सुगंध सुटलाय.
अख्खी चाळ जागी होते सुकटाने.
हो, साडी तुम्हाला पण माहित आहे, जर काय मच्छी भाजायला घेतली ना तर सगळा वास अख्ख्या साडीवर फिरतो.
हे अशी ना चांगली भाजून द्यायची, जेवढी चांगली भाजेल ना तेवढी म्हणजे चांगली.
आता ही कशी काळी काळी वरची नंतरला काढता येते, पण भाजली ना व्यवस्थित तर छान लागते. तर म्हणजे आता इकडे आई भाकऱ्या भाजायला सुरुवात करते. आज मस्तपैकी आपल्या तांदळाच्या भाकरीचा बेत आणि सर्व सार आणि भाजलेली सुरमई आहे ना.
सर्व सुकच आहे मच्छी.
हा, आणि आता कसा मच्छीवाला रात्री झालेला, तर रात्रीच्या जेवणाची आपण सर्व तयारी करतोय. आता सर्व मंडळी पण आपली जेवायला येणार आहेत. आई आता थापून झालेला आहे इकडे एक भाकरी. तर आपला मस्त तवा तापलेला आहे, भाकरी घालून घेतली इकडे. तर मंडळी इकडे बघताय आपल्या सुक्या सुरमईचा मस्तपैकी सार रेडी झालेला आहे आणि बघताय केवढा भारी दिसतंय हा बघा. आणि इकडे आपण कढईमध्ये खास करून बनवला होता, डिशमध्ये काढून घेतलाय. हा कढईमधला बघताय एकदम मस्त सुरमईचे पीस पण ना भारी शिजलेले ते बघा. तर मंडळी फायनली आता आपण जेवायला बसलेलो आहोत आणि आज इकडे बघताय मस्तपैकी सुरमईचा रस्सा पण बनवलेला तो घेतलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त ना आज आईने मस्तपैकी पडवल आणि बारीक सुकटा सुद्धा बनवली होती सुकी, तर ती पण इकडे आहे. ही भाकरी आहे आणि आज आपण ही सुरमई सुद्धा भाजली होती तर ती घेतलेली आहे. आज मस्तपैकी बघताय आपल्या सर्व सुक्या मच्छीचा बेत आहे. आणि आता इकडे बघताय पप्पा सुद्धा आहेत आणि आई आहे, दादा आहे इकडे. तर कसं झालंय दादा?
मस्त झाला एकदम. म्हणजे जो रस्सा आहे तो मस्त आंबट आंबट आहे, तो चांगला टेस्टी लागतो.
हा,
आणि जो जवला आहे तो थोडा स्पायसी आहे, त्यामुळे तो अजून स्पायसी मस्त लागतोय.
आणि याच्यामध्ये मीठ नाही टाकलंय पण सर्व बरोबर आहे ना?
ह्याच्यामध्ये हा मस्त, असं वाटत नाही की मीठ नाही आहे करून.
हा, खारा होता ना त्याच्यामुळे, पण बरोबर आहे ना?
अच्छा, हो चांगला आहे मस्त.
आणि ही सुरमई पण आम्ही भाजली ना, पहिल्यांदाच मी सुरमई भाजली आहे.
हा,
नाही तर नेहमी म्हणजे बांगडा खारवलेला, चिरलेली सुकटा ती भाजतो, पण मला आज सुरमई भाजून पण खाऊया,
हो. कसं झालंय पप्पा, कसं आहे?
लय भारी.
सुरमईचा रस्सा मस्त झाला एकदम.
छान आहे ना?
मस्त.
गावची आठवण आली की नाही?
हो हो, मस्त.
अशी सुकटवणी खाल्ली ना <laughs> सुकी सुकटा की गावची आठवण येते सारखी. मग गावाला कशी, हो गावाला कशी, आमच्याकडे कशी समुद्र जवळ म्हणून जास्त लोक मच्छीच खातात.
गावाला जास्त करून पावसाळ्यामध्ये तर हीच मच्छी असते.
नाही तुम्ही बोलशील काय ह्यांच्याकडे काय नेहमी मच्छीच असते, पण आमची कशी समुद्र जवळ ना, मग आमच्याकडं मच्छी कशी नेहमी असते जेवणात.
दिवस रात्र. हा, जर ताजी मच्छी नसली तरी सुकी मच्छी असते.
हा, सुकी मच्छी असतेच. म्हणजे काही लोकांना कशी मच्छी खाल्ल्याशिवाय म्हणजे जेवल्यासारखं वाटत नाही. काही लोक मच्छी दररोज खातात. आम्ही म्हणजे वाराला नाही खात, गुरुवारचं मंगळवारचं नाही खात, सोमवारी शनिवारी नाही खात, पण असं शुक्रवार बुधवार
बुधवारी.
हा,
संडे ह्या वाराला म्हणजे खातो.
आता कोकणी माणूस म्हटलं तर मच्छी तर घरी येणारच.
मच्छी तर आलीच.
हा, तर आज मस्तपैकी बघतोय आमचं सर्व सुकी मच्छीचा बेत आहे. आता सर्वजण एकत्रच बसलेलो आहोत. चला या सर्वांनी जेवायला. मी पण टेस्ट करून बघतो कशा प्रकारे झालेले आहे आपला. तर मंडळी इकडे ना आता आपण पहिला रस्सा ट्राय करून बघतोय. इकडे थोडीशी सुकटा घेऊया, सुकटांबरोबर छान लागेल आणि रस्स्यामध्ये थोडासा डीप करतोय. तर मंडळी आता टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे आपला सार आणि बारीक सुकटा झालेली आहेत. एकदम जबरदस्त झाले, भारी सार सुद्धा लागतोय. तर मंडळी अशाच प्रकारे ना तुम्ही सुद्धा हा सार बनवू शकता. आपण सुरमई म्हणजे सुक्या सुरमईचा सार बनवला होता आणि एकदम छान झालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त आज आपण ना सुकी सुरमई भाजली सुद्धा होती, तर ती पण तुम्हाला दाखवली. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.